नमस्कार, मी धनश्री, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना पनीर खरडा पनीर टिक्का बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पनीर घेतलेले आहेत आणि असे छान स्क्वेअरमध्ये चौकोनी आकाराचे करून घेतलेले आहेत. सिमला मिरची आहे, एक कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, हे पण मी ना असेच चौकोन आकारामध्ये करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार केलात तरी चालेल. आणि इथे वाटणासाठी आपण आहे ना कोथिंबीर घेतली आहे, हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडं जिरं घेतलंय आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. लसणाच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या मी ह्या जास्त घेतल्यात कारण आपण खरडा पनीर बनवणार आहोत, त्यामुळे मी हे जास्त घेतलेलं आहे. आधी आपण आहे ना मिरची आणि लसूण भाजून घेऊया. मिरची आणि लसूण आहे ना भाजून घ्यायचंय, छान असे त्याला डाग पडेपर्यंत ते भाजून घ्यायचं आहे. इथे मी ना शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, भाजलेला शेंगदाण्याचं कूट आहे. मी हे करून ठेवते म्हणून मी कूट घेतलेला आहे. जर तुमच्याकडे कूट केलेला नसेल तर तुम्ही इथे अख्खे शेंगदाणे याच्याबरोबरच भाजायचे आणि ते वाटणाला घ्यायचे. इथे बघा मिरचीला पण आणि लसणाला पण आहे ना छान डाग पडलेले आहेत. आता इथे गॅस मी बंद करणार आहे आणि हे जिरं टाकून घेऊया. तवा गरम आहे, जिरं याच्यामध्ये छान भाजलं जाईल. कोथिंबीर धुवून घेतलेली ना तर त्याचं पाण्याने ते जिरं असं ओलं झालंय, आपण ते भाजल्यावर बरोबर होईल. जिरं पण आहे ना छान भाजलंय. आता हे थोडं गार करून घेऊया. आणि ना इथे मी खलबत्ता घेतलेला आहे. तुमच्याकडे जर दगडी वगैरे असेल ना तर खूप उत्तम, त्याच्यामध्येच करायचं. शक्यतो मिक्सरमध्ये करू नका हे, कारण जो कुटल्यावर जो स्मेल असतो ना तो खूप छान असतो. त्यामुळे शक्यतो खलबत्त्यात नाही तर पाटा असेल तर बेस्टच तुमच्याकडे. आणि जर नसेलच काही तर मिक्सरमध्ये फक्त जाडं जाडसर असं हे करायचं आहे. पल्स मोल्ड असतो ना एक मिक्सरमध्ये, त्याच्यामध्ये त्या बटनावर असं फिरवून असं जाडसर हे करायचं आहे. बाकी एकदम त्याची आपल्याला पेस्ट नाही करायची. मी ह्याच्यात ते घेतलेलं आहे. अगदी गार नाही करायचं, थोडं गरम असतानाच जर केलं ना तर ते पटकन कुटलं जातं. आता आपण कोथिंबीर पण टाकूया. आधी ना थोडं हे कुटून घेऊया आणि मग शेंगदाण्याचं कूट टाकूया, कारण असे शेंगदाणे आपण बारीक करून घेतलेलेच आहेत. याच्यात थोडंसं मी मीठ टाकते. मीठ टाकलं ना की कुटलं छान जातं, ते पटकन बारीक होतं. हे ना छान वाटलं गेलंय. आता आता ह्याच्यात आपण शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेऊया.
तीन चमचे मी टाकले. मी ना हे एका बाउलमध्ये काढून घेतलंय. आपण ह्याच्यात कुटताना मीठ टाकलेलं त्यानुसारच मीठ टाकायचंय. इथे एक अर्धा लिंबू घेतलाय, तो पिळून घेऊया. हे सर्व आहे ना छान मिक्स करायचंय. मी थोडा चाट मसाला घेतलाय, एक चमचा टाकलाय मी. इथे सर्वात प्रथम आहे ना आपण सगळे पनीर टाकून घेऊया आणि त्याला हा मसाला सगळ्यांना लावून घेऊया. पूर्ण आहे ना असा कोट करून घ्यायचा आहे पनीरला. पनीरला ना मी सर्व बाजूंनी मसाला लावून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता मी ह्याच्यामध्ये ना मसाल्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. अर्धा पळीला पण मी कमी तेल टाकले. सिमला मिरची थोडी घेतली आहे, थोडे कांदे आणि थोडा टोमॅटो. आपण ह्याला पण आहे ना हा मसाला लावून घ्यायचा आहे सगळा. मला वाटलं हा मसाला पुरणार नाही, पण मी हे सगळंच टाकते. इथे थोडं मीठ वगैरे पण तुम्ही टाकू शकता. ते आपण आहे ना पॅन गरम करायला ठेवलेला आहे, गॅस एकदम कमी आहे. तोपर्यंत इथे मी ना स्टिक घेतलेले आहेत, लाकडी स्टिक आहेत ना, त्याच्यामुळे मी ह्या पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. लाकडी स्टिक जेव्हा आपण घेतो ना तेव्हा या एक अर्धा तास तरी पाण्यामध्ये भिजव भिजवूनच ठेवायच्यात. आणि नॉर्मल तुम्ही सळी वगैरे घेतली ना तर तुम्ही डायरेक्ट करू शकता. अशा प्रकारे ना हे लावून घ्यायचं आहे. पनीरला मसाला आहे ना दोन्ही बाजूनी तुम्ही असा लावून घ्या. हे बघा, अशा प्रकारे ना हे बनवून घेऊया आपण. मी ना असे स्टिकला लावून घेतलेले आहेत. इथे मी बटर टाकतेय. बटर नसेल तर तेलामध्ये केलं तरी चालेल, किंवा तूप असेल ना तर ते लावलं तरी चालेल. हे असे आहे ना छान ठेवून घ्यायचं. छान याच्या साईड आहे ना अशा चेंज करायच्या. साईड चेंज करून घेतलेली आहे मी. हे झालं ना की आपण आहे ना अशा प्रकारे जाळी असते, किंवा तुम्ही डायरेक्ट पण गॅसवर केला ना तरी चालेल. अशा प्रकारे ना याच्यावर थोडं असं भाजून घ्यायचं आहे. खूप छान त्याला असं स्मोकी हे येतो, फ्लेवर येतो.
अशा प्रकारे ना हे सगळं असं करून घ्यायचंय. इथे ना पनीर रोलसाठी ना मी आपलं साधं गव्हाचं पीठ असतं ना ते घेतलेलं आहे. कणिक मळलेलंच होतं, मी एक गोळा घेतलेला आहे मी. इथे तुम्ही ना साधं मैद्याचं पण पीठ घेऊ शकता. नॉर्मल आपण चपाती करतो ना त्या टाईपमध्येच चपाती करून घ्यायची आहे. इथे आधी आपण आहे ना आपल्याला हव्यात तेवढ्या ना चपात्या बनवून घेऊया. इथे ना आपली चपाती झालेली आहे. मी याला तेल तूप काही लावत नाहीये, नॉर्मल साधी नुसती भाजून घेतली आहे मी. इथे आता चपात्या आपल्या सगळ्या झालेल्या आहेत बनवून. मी इथे एक चपाती घेतली आहे. ह्याच्यावर सर्वात प्रथम आहे ना शेजवान चटणी आहे ही, ही मी घरीच बनवलेली आहे. ह्याची पण रेसिपी आहे, तुम्ही Dhanashri kitchen म्हणून सर्च केला ना शेजवान चटणी तर तुम्हाला भेटेल. इथे पूर्ण स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर थोडे कांदा टाकते मी, लांब लांब कापून घेतलेला आहे मी. थोडी कोथिंबीर टाकूया. आणि इथे मी मसाला टाकणार आहे, हा पेरी पेरी मसाला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काळी टाकू शकता, ऑरिगॅनो टाकू टाकू शकता, चिली फ्लेक्स टाकू शकता. आणि इथे थोडा चाट मसाला आहे तो पण मी टाकणार आहे. इथे लिंबू आहे, हा पण पिळून घेते. आणि इथे आपला kharda paneer tikka roll पण रेडी आहे, बघू शकता तुम्ही. लहान मुलांच्या टिफिनला वगैरे पण तुम्ही हे देऊ शकता, लहान मुलं अगदी आवडीने खातात, बघू शकता. रेसिपी ट्राय करा, खूप छान लागते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.